माझे नाव वर्षा आहे आणि प्रत्येक मुलीप्रमाणे माझीही काही स्वप्ने होती, पण ही स्वप्न बघण्याची मला खूप मोठी किंमत चुकवावी लागली, जी मी आयुष्यभर विसरू शकत नाही. मी अतिशय गरीब कुटुंबात जन्माला आले होते. आम्ही चार भावंडे होतो. माझे आई बाबा दुसऱ्याच्या शेतात काम करायचे. त्यावेळी मी खूप लहान होते, साधारण 5-6 वर्षांची होते. म्हणूनच मला माझे ते पूर्व आयुष्य अगदी अंधुक स्वप्नासारखे आठवते. मला दोन मोठे बहीण भाऊ आणि एक लहान भाऊ होता. आमच्या घरात इतकी गरिबी होती की आम्हाला दोन वेळेचं जेवण मिळणं देखील मुश्किल होतं. आम्ही इतर मुलांप्रमाणे कधी शाळेतही गेलो नाही. मला आजही चांगलं आठवतं की एकदा आमच्या गावाच्या जवळच्या गावात एक मोठी जत्रा भरली होती, ज्यात आम्ही चारही भावंडांनी जाण्याचा आग्रह धरला होता. आमच्या बाबांनी मात्र आम्हाला तिथे जाण्यास मनाई केली होती, पण आम्हा सर्वांना रडताना पाहून आईचे हृदय तुटले आणि ती आम्हाला जत्रेत घेऊन गेली. माहीत नाही कोणता दिवस होता तो, पण तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस होता. जेव्हा मी आई आणि इतर भावंडांसोबत जत्रेला गेले तेव्हा लोकांची एवढी गर्दी बघून मी खूपच घाबरले होते. जत्रेत विविध प्रकारचे झुले आणि खाद्यपदार्थ होते, पण आमच्याकडे पैसे नव्हते की आम्ही काही विकत घेऊ शकू. माझी मोठी बहीण आईला म्हणाली की मला झुल्यावर बसायचे आहे. मग मी पण म्हणू लागले की आई, मला पण जिलेबी खायची आहे. तेव्हा माझी आई रागाने म्हणू लागली की माझ्याकडे अजिबात पैसे नाही. जत्रेचं सौंदर्य बघा आणि चला लवकर घरी जाऊया. त्याच वेळी जत्रेत अचानक लोकांची धावपळ सुरू झाली. नेमकं तिथे काय चाललं होतं ते आम्हाला काहीच समजलं नाही. आणि मग आई म्हणाली, चला लवकर घरी जाऊया, नाहीतर इथेच अडकून पडू. घाईघाईत निघताना अचानक माझा पाय कशात तरी अडकला आणि मी तिथेच पडले आणि माझ्या मोठ्या बहिणीच्या हातातून माझा हात पण सुटला. मी आईला आवाज देतच राहिले, पण जत्रेच्या त्या गोंधळात माझा आवाज दाबला गेला. बघता बघता माझे बहीण भाऊ, आई हे सर्व माझ्या नजरेतून दिसेनासे झाले आणि मी बाजूला उभी राहून रडू लागले. मी आईला आवाज देत इकडे तिकडे शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला आई कुठेच दिसली नाही. मी खूप रडत होते. मग काही वेळाने एक बाई माझ्याजवळ आली आणि मला विचारू लागली की तू का रडत आहेस? मी म्हणाले की माहीत नाही माझी आई कुठे हरवली आहे. तेव्हा ती महिला बोलू लागली की तू काळजी करू नकोस, मी तुला तुझ्या आईकडे घेऊन जाईन. हे ऐकून मी रडणे बंद केले आणि त्या बाईसोबत चालू लागले. ती बाई मला गाडीतून तिच्या घरी घेऊन गेली आणि म्हणाली की आता रात्र झाली आहे, सकाळी मी तुला तुझ्या आईकडे नक्की घेऊन जाईन. मग तिने मला जेवायला दिले आणि एक ग्लास दूधही दिले. मी खुश झाले आणि जेवल्यावर दूध पिऊन तिथेच झोपले. सकाळ झाली तेव्हा त्या बाईने मला चांगला नाश्ता दिला, नवे कपडे दिले आणि म्हणाली की हे कपडे घालून तयार हो, मग आपण निघूयात.
नवीन कपडे बघून माझे मन मोहून गेले. मी पण पटकन कपडे बदलले. त्यानंतर मी त्या बाईला सांगितले की काकू, मला आईकडे घेऊन चला ना. यावर ती म्हणाली की मी तुझ्या आईला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मला कुठेच सापडली नाही. म्हणून जोपर्यंत मला तुझ्या आईची बातमी मिळत नाही तोपर्यंत तू माझ्याकडेच राहा. हे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा ती मला समजावत म्हणाली की मी तुला माझी मुलगी म्हणून ठेवेन. मी तुला कशाचीही कमतरता भासू देणार नाही. तुझी आई सापडली की मग तू तिच्याकडे जा. तिने मला माझे नाव विचारले आणि मला खेळण्यासाठी खेळणीही दिली. अशा प्रकारे मी त्या बाईसोबत राहू लागले. मला तिथे राहून काहीच दिवस झाले होते की तेव्हा एके दिवशी तिथे कोणी काका काकू आले आणि ते मला त्यांच्यासोबत घेऊन गेले. ते म्हणाले की आम्ही तुझ्या आईला भेटलो, पण तुझ्या आईने तुला ठेवण्यास स्पष्ट नकार दिला आहे. ती म्हणते की मला आधीच अनेक मुलं आहेत, वर्षाचा भार मला सहन होणार नाही, म्हणून तू आता आमच्यासोबतच राहशील. मी खूप लहान होते, मला या गोष्टी समजत नव्हत्या, म्हणून मी रडायला लागले. तर काकांनी मला गप्प केले. आता मी त्यांच्यासोबत त्यांच्या घरी गेले. त्यांचं घरही आमच्या गावातल्या घरासारखंच होतं, पण घरात कोणी मुलं नव्हती, मी एकटीच होते. त्यामुळे मला पोटभर खायला तरी मिळायचे. सुरुवातीला मला माझ्या आई वडील आणि माझ्या बहिणी आणि भावांची खूप आठवण यायची, पण हळूहळू मी त्यांना विसरायला लागले आणि माझे मन माझ्या नवीन पालकांकडे गेले. माझे नवीन बाबा एका दुकानात कामाला होते आणि नवीन आई शिवणकाम करायची. कपडे शिवण्यासाठी गावातील अनेक महिला आमच्या घरी येत असत. तेव्हा नवीन आई त्यांना सांगायची की ही वर्षा आहे आणि ती आमची मुलगी आहे, हिला आम्ही एका अनाथ आश्रमातून घेतले आहे. माझ्या नवीन आईचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटायचे, कारण की त्यांनी मला कोणत्याही अनाथ आश्रमातून आणले नव्हते, तर उलट मी जत्रेत हरवले होते. मग मला पुन्हा माझ्या खऱ्या आईची आठवण झाली, जिने मला ठेवण्यास नकार दिला होता. म्हणूनच मी माझ्या खऱ्या आईचा तिरस्कार करू लागले. माझ्या नवीन पालकांनी मला शाळेत दाखल केले, पण अजूनही मला कळत नव्हते की हे लोक मला त्यांच्या घरी का घेऊन आले आहेत. मग मी जसजशी मोठी होऊ लागले तसतसे मला समजले की या काकूंना मुलं बाळ झाले नाहीत, म्हणूनच त्यांनी मला त्यांची मुलगी म्हणून त्यांच्या घरी आणले. असाच वेळ निघून गेला. मी पण माझ्या अभ्यासात आणि काही घरच्या कामात व्यस्त राहू लागले. मी आता 12वीपर्यंत शिकले होते. मी अभ्यासात खूप हुशार होते. मी बाबांना सांगितले की मला पुढे शिक्षण घ्यायचे आहे, कृपया मला शहरात पाठवा. पण बाबा म्हणाले की आमच्या घरात मुली जास्त शिकत नाहीत, त्यामुळे मी तुला पुढे शिकवू शकत नाही. या गोष्टीचा माझ्या मनावर इतका परिणाम झाला की माझी तब्येत बिघडू लागली, कारण की माझ्या खाण्यापिण्याच्या सवयी मी कमी केल्या होत्या आणि मला कोणत्याही कामात रस नव्हता. मी आई आणि बाबांशीही कमी बोलू लागले. तेव्हा त्यांना माझ्या दुःखाचे कारण समजले. म्हणून बाबांनी मला या अटीवर शहरात पाठवायचे ठरवले की मी त्यांचा विश्वास कधीही तोडणार नाही. मी बाबांना वचन दिले. मग त्यांनी मला शहरात त्याच काकूंकडे पाठवले जिच्याकडून त्यांनी मला त्यांच्या घरी आणले होते.
काकू एकटीच राहत होती. त्यांच्या घरात काम करण्यासाठी नोकर ठेवले होते. काही दिवस तिथे राहिल्यानंतर मला समजले की विवाहित निपुत्रिक जोडप्यांना जर मुलांची गरज असते तेव्हा काकू कुठून तरी मुलांना घेऊन येतात आणि त्यांना देतात. मला आश्चर्य वाटायचे की ही मुलं त्यांच्याकडे कुठून येत असतील आणि हा प्रश्न मला खूप त्रास देत होता. मी एकदा काकूला याबद्दल विचारले तर माझ्या या प्रश्नावर काकू आधी जरा घाबरल्या, मग म्हणाल्या की ज्या मुलांना आई वडील नाहीत आणि अनाथ आहेत अशा मुलांना काही लोक माझ्याकडे पाठवतात आणि आजकालचा काळ वाईट आहे. जर मुली लग्नाआधी आई झाल्या तर त्यांना आपल्या मुलाला मारून टाकायचे असते. पण मला हे कळते तेव्हा मी ते मूल त्यांच्याकडून घेते आणि निपुत्रिक जोडप्याला देते आणि निपुत्रिक जोडप्याला विकते. अशा प्रकारे मुलांचे प्राणही वाचतात आणि निपुत्रिक जोडप्यांचाही फायदा होतो. काकूकडून या गोष्टी ऐकून मला बरे वाटले की काकू इतके चांगले काम करते. घरातील एक खोली त्यांनी ऑफिस म्हणून बनवली होती. मी त्यांना सांगितले की अभ्यासाबरोबरच मी तुम्हाला तुमच्या कामातही मदत करू शकते. म्हणून त्यांनी मला अकाउंटिंगसाठी ठेवले, कारण माझे इंग्रजी खूप चांगले होते आणि मी अकाउंटिंगमध्येही खूप हुशार होते. आता हळूहळू मी माझ्या अभ्यासासोबतच त्यांचं काम देखील बघू लागले. यात 6 महिने उलटले. या 6 महिन्यात मी फक्त 3 ते 4 वेळा माझ्या घरी गेले होते, कारण बाबा शहरात फिरत असताना दर 2-3 आठवड्यांनी मला भेटायला यायचे. या दरम्यानच माझी कॉलेजमधल्या एका मुलाशी मैत्री झाली. आम्ही दोघं एकाच वर्गात शिकत होतो, त्यामुळे आम्ही रोज एकत्र असायचो आणि मग या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. त्या मुलाचे नाव होते महेश. महेश हा श्रीमंत कुटुंबातील मुलगा होता. महेश म्हणाला की माझे आई वडील जुन्या विचारांचे नाहीत, म्हणून तुझी पार्श्वभूमी काय आहे याने त्यांना काहीच फरक पडणार नाही, कारण तू किती सुंदर आणि हुशार मुलगी आहेस. महेशच्या बोलण्याने मला काहीसा दिलासा मिळाला, पण तरीही मनात एक विचित्र भीती सतावत होती. मी त्याच्या कुटुंबाच्या बाजूने घाबरले होते, परंतु मला माहीत नव्हते की खरी समस्या माझ्या कुटुंबाच्या बाजूने उद्भवेल. मी रात्री महेशशी फोनवरही बोलायचे, त्यामुळे काकूंना माझ्यावर संशय आला. एक दिवस त्या मला विचारू लागल्या की तू रात्री कोणाशी बोलतेस? तुझ्या आयुष्यात असा कोणी मुलगा आहे का ज्याच्याशी तुझी मैत्री झाली आहे? मी काकूंना म्हणाले की तो माझा वर्गमित्र आहे आणि तो खूप चांगला मुलगा आहे, आम्ही एकमेकांना पसंत करतो. हे ऐकून काकू हसायला लागल्या आणि म्हणाल्या, लक्षात ठेव, तुझे आई वडील तुला या गोष्टीला कधीच परवानगी देणार नाहीत. मी काकूंना म्हणाले की महेशला माझ्यासोबत लग्न करायचे आहे. मग काकू म्हणाल्या की बघू, जे होईल ते तुझ्यासमोर उघड होईल. त्यानंतर मी पण महेशशी बोलणे बंद केले. मला आता काकूंसोबत राहून 2 वर्ष होऊन गेली होती आणि काही दिवसात माझे पेपरही सुरू होणार होते. त्यामुळे मी या सर्व गोष्टींचा विचार करणे सोडून दिले आणि माझ्या अभ्यासात मग्न झाले.
ज्या दिवशी मी शेवटचा पेपर देऊन घरी आले तेव्हा काकू फोनवर कोणाशी तरी बोलत होत्या. त्यांचे बोलणे ऐकून मी माझे कान टवकारले, कारण त्या कुणाला तरी सांगत होत्या की मी वर्षाला गावाच्या जत्रेतून घेऊन आली आहे. माझा एक चुलत भाऊही त्याच गावात राहतो, जो वर्षाच्या खऱ्या आई वडिलांना ओळखतो. हे ऐकून मी तिथेच लपून उभी राहिले, कारण मला जाणून घ्यायचे होते की काकू पुढे काय बोलतील. पण पुढे मी जे काही ऐकलं ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. काकू फोनवर कोणाला तरी सांगत होत्या की मी वर्षाला एका अनोळखी जोडप्याला विकले आहे, पण त्यांनी मला अजून पूर्ण रक्कम दिलेली नाही. वर्षा आता तरुण आहे आणि माझ्यासोबतच काम करते. ती खूप सुंदर आहे. मला वाटते की मी तिला एखाद्याला विकून द्यावे, जेणेकरून मला फायदा होईल. हे ऐकून मी काकूंसमोर गेले. मला बघून त्यांना पूर्ण धक्का बसला. त्यांनी पटकन तो फोन कट केला. मी शांतपणे त्यांच्याकडे बघत होते. तेव्हा त्या म्हणू लागल्या की जर तू माझे बोलणे ऐकले असशील तर हे पण ऐक की मी जे काही बोलत होते ते खरे आहे. तुझ्या नवीन आईबाबांनी माझ्याशी सहमती दर्शवली होती, त्यातील काही हिस्सा अजून बाकी आहे. आता तूच सांग की मला ती रक्कम मिळेल की मी स्वतः ती वसूल करावी. हे ऐकून मी त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाले की देवासाठी तुम्ही माझ्याशी असं करू नका. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा बाबा मला घ्यायला आले तेव्हा मी बाबांना काकूंसमोर विचारले की त्यांनी मला किती पैशात विकत घेतले होते आणि जे त्यांनी आजपर्यंत दिले नव्हते. हे ऐकून बाबा आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघू लागले. मला हे सर्व कसे कळले ते त्यांना समजले नाही, म्हणून मी त्यांना सर्व काही सांगितले. बाबांनी काकूंना सांगितले की मी तुला सर्व पैसे दिले आहेत, आता तू कोणत्या पैशांबद्दल बोलत आहेस आणि वर्षासमोर या सगळ्या गोष्टी सांगायची काय गरज होती. यावर काकू म्हणू लागल्या की तुम्ही लोकांनी मला जे पैसे दिले होते त्यावेळी वर्षा खूप लहान होती. मला माहीत नव्हते की तरुणपणात ती इतकी सुंदर होईल. मला अधिक पैसे द्या, नाहीतर मी माझे पैसे इतर मार्गांनी मिळवेन. लिलावात ठेवलेल्या वस्तूसारखी मी तिथे उभी होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझ्या वडिलांनाही राग आला. ते काकूंना म्हणाले की तू असं काही केलंस तर मी तुझ्या विरुद्ध सगळं काही पोलिसांना सांगेन. तू जे काही काळे धंदे करत आहेस ना ते मी उघड करेन. हे ऐकून काकू जरा घाबरल्यास. मी पण चकित झाले आणि बाबांच्या चेहऱ्याकडे बघू लागले की हे लोक कोणत्या काळ्या धंद्याबद्दल बोलत होते. बाबा म्हणू लागले की मी वर्षाला सोबत नेतोय, आता तुला ती मिळणार नाही. मग काकूही रागवल्या आणि त्यांनी बाबांना महेशबद्दल सगळं सांगितलं की तुझी मुलगी प्रेमात पडली आहे. हे ऐकून बाबा आणखीनच चिडले आणि मला गावी घेऊन गेले. मी गावी जाऊन आईला सर्व काही सांगितल्यावर आई पण मला मारहाण करू लागली आणि बाबांना म्हणाली की मी तुम्हाला सांगितले होते ना की परक्याचे रक्त कधीच आपलं नसतं, बघा या मुलीला कोणता दिवस दाखवायचा आहे. यावर बाबा म्हणू लागले की असे काहीच होणार नाही, आठवड्याभरातच मी तिचं लग्न करेन. जर ती आपल्याला परकेपणा दाखवू शकत असेल तर मी देखील दाखवीन की परकेपणा म्हणजे काय.
आजपर्यंत मी तिला तिचा बाप म्हणून वाढवले आहे, पण आता माझे नाक कापल्याबद्दल तिला काय परिणाम भोगावे लागतील तेही ती बघेल. असे म्हणत बाबांनी मला खोलीत बंद केले. त्या दिवशी मी खूप रडले, कारण आयुष्यभर मी माझ्या आई वडिलांचा तिरस्कार करत राहिले आणि विचार करत राहिले की माझी आई मला मुद्दाम सोडून गेली आहे. पण वास्तविकता ही होती की ती आजपर्यंत माझ्यासाठी तळमळत असेल. काकूने तर मला जत्रेतून पळवून नेले होते आणि नंतर पैसे घेऊन मला या लोकांकडे विकले होते. या सर्व गोष्टींचा विचार करून माझे मन सुन्न होत होते. मी खूप रडले आणि बाबांना हात जोडून विनवणी केली की माझे महेशवर खूप प्रेम आहे, तो खूप चांगला मुलगा आहे आणि तो माझ्यावर खूप प्रेम करतो. एका अनोळखी मुलाचे नाव ऐकून माझ्या जुन्या विचारांच्या वडिलांनी रागाने माझ्या तोंडावर चापट मारली. मी जमिनीवर कोसळले तेव्हा ते म्हणाले की मी जिथे तुझे लग्न ठरवले आहे तिथेच तुझे लग्न होईल आणि लग्नानंतर तुझा आमच्याशी संबंध राहणार नाही. आम्ही याआधीही निपुत्रिक होतो आणि तुला या घरातून दूर पाठवल्यानंतरही आम्ही निपुत्रिक जीवन जगू शकतो. बाबांनी सांगितल्याप्रमाणे काही दिवसातच त्यांनी माझे लग्न निश्चित केले आणि माझ्या प्रेमाला विसरून मी दीपकची पत्नी बनले. त्याच्या घरी आले. दीपक अत्यंत गरीब कुटुंबातील होता. तो त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील या जगात नव्हते, पण माझ्यावर अत्याचार करायला त्याची आई अजून जिवंत होती. दीपक माझ्या वयाच्या दुप्पट होता. तो मला अजिबात आवडला नाही. माहीत नाही माझ्या आई वडिलांना त्याच्यात असं काय दिसलं की त्यांनी माझे लग्न दीपकशी लावून दिले. जर माझ्या जागी त्यांच्या स्वतःची मुलगी असली असती तर त्यांनी तिच्याशी असं कधीच केलं नसतं. माझ्या सासूबाई खूप जुन्या विचारसरणीच्या होत्या. त्या मला खूप वाईट वागणूक देत असत. मला तिचा मुलगा अजिबात आवडत नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. यामुळे तिचा माझ्याबद्दलचा दृष्टिकोन वाईट होता. आईप्रमाणेच दीपकही मूर्ख आणि अशिक्षित होता. जर तो मनाने चांगला असता तर कदाचित मी त्याला माझा नवरा म्हणून स्वीकारले असते. आमच्या लग्नाच्या सुरुवातीला मी तडजोड करण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण तो अशिक्षित, असंस्कृत आणि जुन्या विचारसरणीचा होता. तो सतत माझ्यावर संशय घ्यायचा, मला शिवीगाळ करायचा आणि आता हळूहळू दीपकने माझ्यावर हातही उचलायला सुरुवात केली होती. एके दिवशी तर हद्दच झाली. आईच्या सांगण्यावरून दीपकने मला काठीने मारहाण केली होती. माझ्या आत राग आणि द्वेषाची आग भडकली. रागाच्या भरात मी दीपकच्या हातातील काठी हिसकावून घेतली आणि म्हणाले की जर आजच्या नंतर तू मला त्रास दिलास तर मी या काठीने तुझे डोकेच फोडून टाकेन. मी तुम्हा लोकांचा खूप अत्याचार सहन केला आहे, पण आता नाही. मी एवढ्या जोरात ओरडले की माझे हे रूप पाहून दीपक आणि त्याची आई दोघेही खूपच घाबरले.
आणि त्या दिवसापासून त्यांनी माझ्यावर अत्याचार करणे बंद केले. आता मी पण स्वतःला खोलीत कोंडून घेतले होते. स्वयंपाक करायचा असेल तेव्हाच मी खोलीतून बाहेर पडायचे. स्वयंपाक झाल्यावर जेवण घेऊन खोलीत यायचे. एके दिवशी मी घरातून पळून जाण्याचा प्लॅन केला आणि लवकरच मला ती संधी मिळाली, कारण माझ्या सासूबाईंच्या नातेवाईकांच्या घरी लग्न होते. आजारी असल्याच्या बहाण्याने मी घरीच थांबले. आई आणि मुलगा दोघेही लग्नाला निघाल्यावर मी माझी बॅग तयार करून घरातून बाहेर पडले आणि मी ज्या शहरात शिकत होते त्याच शहरात गेले. ते शहर आणि तिथले रस्ते मला नवीन नव्हते. मी थेट माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले. माझ्या मैत्रिणीने मला तिच्या घरी आश्रय दिला आणि सांगितले की मी तुला नोकरी शोधण्यात मदत करेन. मी 2 आठवडे तिच्या घरीच राहिले आणि मग तिच्या वडिलांनी एका ओळखीच्या व्यक्तीच्या माध्यमातून मला एका कंपनीत नोकरी मिळवून दिली. नोकरीला लागल्यानंतर मी वसतिगृहात शिफ्ट झाले आणि एका चांगल्या वकिलाशी बोलून मी दीपकच्या घरी घटस्फोटाची नोटीसही पाठवली होती, कारण मला माहीत होते की दीपकसारखा अशिक्षित माणूस मला सहजासहजी सोडणार नाही. आता महेशबद्दल विचार करणे सुद्धा मी पाप मानत होते, पण मी महेशला माझ्या मनातून का काढू शकले नाही हेच मला कळत नाही. मला एकदा महेशशी बोलायचं होतं, पण नंतर मला वाटलं की मी एक विवाहित मुलगी आहे, तो माझ्यावर प्रेम करून मला त्याच्या आयुष्यात का सामील करेल. मला नोकरीला लागून 1 महिना पूर्ण झाल्यावर कंपनीच्या मालकाने मला त्यांच्या कार्यालयात बैठकीसाठी बोलावले. माझ्या कामावर ते खूप खुश होते. जेव्हा मी कंपनीत रुजू झाले तेव्हा ते परदेशात होते. या कारणास्तव मी त्यांना भेटू शकले नाही. माझ्यासोबत काम करणारे लोक मला सांगत होते की ही कंपनी खूप चांगली आहे, मालक खूप मेहनती आणि चांगल्या मनाचा व्यक्ती आहे. मी माझ्या बॉसला न भेटताही प्रभावित झाले, कारण की मला कर्मचाऱ्यांनी हे देखील सांगितलं की बॉस एका गरीब कुटुंबातील आहे आणि तो त्याच्या मेहनतीच्या जोरावर इथपर्यंत पोचला आहे. आणि मग त्या दिवशी मला खूप आनंद झाला जेव्हा मी माझ्या बॉसला पहिल्यांदा भेटले. जेव्हा मी त्याच्या कॅबिनमध्ये गेले तेव्हा मला आश्चर्य वाटले, कारण ते वयाने खूप लहान होते. त्यांनी माझ्या कामाचे खूप कौतुक केले आणि माझा पगारही वाढवला. मी त्या दिवशी आनंदाने वसतिगृहात गेले तेव्हा मला माझ्या नावावर घटस्फोटाची कागदपत्रे सापडली. दीपकसारख्या अशिक्षित व्यक्तीपासून माझे प्राण वाचले याबद्दल मी देवाचे आभार मानले. आता मी माझ्या आयुष्यातील योग्य निर्णय मोकळेपणाने घेऊ शकत होते. माझा माझ्या आई वडिलांशी किंवा त्या काकूंशी संपर्क नव्हता. मला फक्त माझ्या पायावर उभे राहून स्वतःसाठी चांगला निर्णय घ्यायचा होता. काही दिवसांनी बॉसने मला पुन्हा ऑफिसमध्ये बोलावले आणि काही नवीन कामे सोपवली. मी माझे काम अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण केले होते. जेव्हा मी सर्व काम पूर्ण केले आणि माझ्या बॉसला सादर केले तेव्हा ते खूप आनंदी झाले आणि त्यांनी मला त्यांच्याबरोबर जेवणाची ऑफर दिली. मी जरा संकोचले, पण ते म्हणाले की तुम्ही मला तुमचा लहान किंवा मोठा भाऊ समजू शकतात.
तुम्ही माझ्यासोबत जेवण केले तर मला आनंदच होईल. त्याचे ते बोलणे ऐकून माझे मन भरून आले आणि मला माझ्या दोन भावांची आठवण झाली, जे माझ्यापासून काही वर्षांपूर्वी वेगळे झाले होते. मी बॉससोबत जेवायला गेले. त्या दरम्यान त्याने मला माझ्याबद्दल विचारले, म्हणून मी त्याला शॉर्टमध्ये माझ्याबद्दल सांगितले. पण तो म्हणाला की माहीत नाही मला तुमच्याशी जवळीक का वाटते, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला बहीण म्हणू शकतो. मी त्यांना आनंदाने परवानगी दिली. त्याने त्याचा फोन नंबरही दिला आणि सांगितले की जेव्हाही गरज असेल तेव्हा मला न डगमगता कॉल करा. त्या दिवसानंतर मी कधी कधी त्याच्याशी फोनवर बोलायचे आणि मग एके दिवशी मला खूप ताप होता म्हणून मी ऑफिसला गेले नाही. मला फोन आला, तो म्हणू लागला की मी तुमच्या हॉस्टेलच्या बाहेर बसलो आहे, तुम्ही लवकर या, मी तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जातो. सुरुवातीला मी त्याला नकार दिला, पण त्याने काहीच ऐकून घेतले नाही. मग मी खाली आले तेव्हा तो त्याच्या कारमध्ये उपस्थित होता. मला दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टरांनी मला काही औषधे लिहून दिली. परत आल्यावर त्याने मला जेवण दिले. जेवताना आमच्या संभाषणादरम्यान जेव्हा त्यांनी माझ्याशी त्यांच्या कुटुंबाचा उल्लेख केला तेव्हा तो मला सांगू लागला की तो एका खेडेगावाचा आहे. त्यांना दोन बहिणी आणि एक भाऊ असून त्याच्या पालकांचे निधन झाले आहे. बहिणीचे लग्न झाले असून मोठ्या भावाचेही लग्न झाले आहे. त्यामुळे ते शहरात एकटेच राहतात. त्याचे ते बोलणे ऐकून मी त्याला विचारू लागले की तुला किती बहिणी आहेत? तो म्हणाला, मला दोन बहिणी आहेत, पण मला एकच भेटते, कारण माझी एक बहीण लहानपणी हरवली होती. हे ऐकून मी उभी राहिले आणि मी त्याला नावाने हाक मारली. खरे तर माझ्या बॉसचे नाव राहुल होते आणि माझ्या लहान भावाचे नाव देखील राहुलच होतं. तो म्हणाला, तू माझी बहीण वर्षा दीदी आहेस? मी फक्त रडत होते आणि माझ्या भावाला मिठी मारत होते. माझ्या भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवून मला शांत केले आणि मग मला थेट त्याच्या घरी नेले. तो म्हणाला, तू हरवलीस तेव्हा आईबाबांनी तुला खूप शोधलं, पण तू कुठेच सापडली नाहीस. पण जिवंत असेपर्यंत ते तुला शोधण्याचा प्रयत्न करतच राहिले आणि मग तुला भेटण्याच्या आशेनेच हे जग सोडून गेले. मी राहुलला माझ्या मोठी बहीण आणि भावाविषयी विचारले. त्याने मला सर्व काही सांगितले. मी म्हणाले, मला माझ्या बहिणीला आणि भावाला भेटायचे आहे. राहुल म्हणाला, मी तुला भेटायला घेऊन जातो. आपला मोठा भाऊ शहरातच राहतो, फक्त मोठीच दीदी गावात राहते. सर्वांना भेटण्यासाठी माझे मन खूप उत्सुक होते आणि अशा प्रकारे मी अचानक माझ्या कुटुंबाला भेटणे माझ्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नव्हते. मग तो माझ्याबद्दल विचारू लागला. मग मी त्याला माझी संपूर्ण कहाणी सांगितली. हे ऐकून त्याला खूप वाईट वाटले, पण नंतर त्याने आभार मानले. त्याने मला काम करू देण्यासही नकार दिला. तो म्हणाला, आता तू घरी बसून आरामात आयुष्य जग. राहुलने मोठ्या भावाला फोन करून सर्व काही सांगितले आणि बहिणीलाही फोन करून मोठ्या भावाच्या घरी बोलावले. आम्ही भेटलो तेव्हा सगळे खूप वेळ रडलो आणि एकमेकांशी बोललो. वहिनी खूप छान होत्या, ती आमच्याशी खूप प्रेमाने वागली. आणि एके दिवशी माझ्या भावाने मला माझ्या भावी आयुष्याबद्दल विचारले.
मला पुढे काय करायचे आहे, कारण मी लग्न करून माझ्या घरी सेटल व्हावे अशी त्यांची इच्छा होती. माझ्या मनात पुन्हा महेशचाच विचार आला. मी राहुलला सांगितले की मला फक्त एकदा महेशला भेटायचे आहे. कळत नाही का माझ्या मनात एक आशा होती की कदाचित महेश अजूनही माझ्यावर प्रेम करत असेल आणि याच आशेवर मी महेशला भेटायला गेले होते. माझ्याकडे त्याचा नंबर होता म्हणून मी त्याला कॉल केला. माझा आवाज ऐकून त्याला खूप आनंद झाला. मी त्याला एका हॉटेलमध्ये भेटायला बोलावले होते. एकमेकांना पाहून आम्हाला खूप आनंद झाला. कॉफीच्या वेळी मी त्याला माझ्याबद्दल सर्व काही सांगितले, परंतु माझ्या लग्नाबद्दल आणि नंतर घटस्फोटाबद्दल ऐकल्यानंतर महेशच्या चेहऱ्यावरची चमक अचानक नाहीशी झाली. तो म्हणू लागला की खरे तर माझ्या आई-वडिलांनीही माझे नाते निश्चित केले आहे आणि काही दिवसातच माझे लग्न होणार आहे. मला समजले की महेशला घटस्फोटित मुलीशी लग्न करायचे नाही. मीही माझ्या मनातील भावनांना तिथेच थांबवले. महेश आयुष्यात पुढे जाणार होता तेव्हा मी त्याची पावले का थांबवायची? माझ्या बहिणीने आणि भावांनी माझ्यावर लग्नासाठी खूप दबाव टाकला, पण आता मी लग्न आणि प्रेम या नात्याने कंटाळले होते. मी लग्न करण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला. सर्वांनी माझ्या आग्रहापुढे हात टेकले. काही काळानंतर आम्ही सर्वांनी मिळून माझ्या लहान भावाचे राहुलचे लग्न केले. हा कार्यक्रम माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय कार्यक्रम होता, कारण फंक्शनमध्ये माझे कुटुंबीय माझ्या सोबत होते. आयुष्यात कोणतीच कमतरता नव्हती, फक्त आतून शून्यता जाणवते. पण आता मी माझा एकटेपणा दूर करण्यासाठी एक NGO चालवते. पण कदाचित आजही मी महेशला माझ्या मनातून काढू शकले नाही आणि कधी काढूही शकणार नाही. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.